महाराष्ट्राच्या डोंगरदऱ्यामध्ये, जंगलात, घाटमाथ्यावर एक समाज आजही आपली संस्कृती, आपली परंपरा जपून आहे. तो समाज म्हणजे आदिवासी समाज. मग राज्यात आदिवासी समाजाचा खऱ्या अर्थानं विधानसभेत किती आवाज पोहोचलाय? 2011च्या जनगणनेनुसार राज्यामध्ये 1 कोटी 5 लाखाहूनही अधिक लोकसंख्या ही आदिवासी बांधवांची आहे. म्हणजे राज्याच्या जवळपास 9.35% एवढा वाटा या समाजाचा आहे. मग या 9 टक्क्यांचा आवाज, या 9 टक्क्यांचं प्रतिनिधित्व सत्तेच्या केंद्रात किती पोहोचू शकलंय? राज्यातील आदिवासी समाज हा ST प्रवर्गात आहे आणि राज्यामध्ये ST या प्रवर्गामध्ये 47 जाती येतात. मग या 47 जातीमधील किती आमदार विधानसभेमध्ये पोहोचू शकलेत, ते कोणत्या भागातून आहेत, ते कोणत्या मतदारसंघातून आहेत आणि कोणत्या पक्षाकडून निवडून आले आहेत, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. आदिवासी समुदायातून निवडून येणारे पहिले आमदार आहेत ते आहेत आमदार विजयकुमार गावित. आमदार विजयकुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार या ST साठी राखीव असणाऱ्या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून आमदार आहेत. आमदार विजयकुमार गावित यांनी राष्ट्रवादीमध्ये 2009ला प्रथम आमदारकी मिळवली होती. तर पुढे त्यांनी 2014 मध्येच भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2014ला त्यांनी भाजपकडून या मतदारसंघातून निवडणूक लढवत त्यांनी विजय देखील मिळवला. तर पुढे 2019 आणि 2024ला देखील भाजपकडून त्यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला. विजयकुमार गावित हे भाजपचे आदिवासी समुदायातून येणारे एक महत्त्वाचे नेते आहेत. यासोबत राज्यातील त्यांनी आदिवासी विकास कल्याण खातं देखील बघितलेलं आहे. विजयकुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजातील एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. यानंतरचे आदिवासी समुदायातून येणारे आमदार आहेत आमदार आमशा पाडवी. आमदार आमशा पाडवी हे देखील नंदुरबार जिल्ह्यातील राखीव असणाऱ्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आमदार आमशा पाडवी यांनी सुरुवातीला 2014 मध्ये निवडणूक लढवली होती, पण तेव्हा त्यांचा पराभव झाला. तर 2019 मध्ये देखील त्यांनी शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवली, पण तेव्हा देखील त्यांचा पराभव झाला. तर पुढे 2024 ला मात्र शिवसेना शिंदे गटाकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि या मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला. आता यानंतरचे तिसरे आदिवासी समुदायातून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार राजेश पाडवी. आमदार राजेश पाडवी हे देखील नंदुरबार जिल्ह्यातील शहादा या राखीव असणाऱ्या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांचे वडील उदयसिंग पाडवी हे देखील आमदार होते. तर 2019 आणि 2024 ला त्यांनी भाजपकडून या मतदारसंघातून निवडणूक लढवत सलग आमदारकी मिळवली आहे. ते नंदुरबार जिल्ह्यातील भाजपकडे असणारे एक आदिवासी समाजातील महत्त्वाचे नेते आहेत. आता यानंतरचे चौथे आदिवासी समुदायातून येणारे आमदार आहेत आमदार शिरीष कुमार नाईक. आमदार शिरीष कुमार नाईक हे देखील नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आमदार शिरीष कुमार नाईक हे 2019ला काँग्रेसच्या तिकिटावर प्रथम आमदार झाले, तर त्यानंतर 2024ला देखील त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली आणि ते निवडून देखील आले. आता आपण जे आमदार पाहिले होते हे चारही आमदार नंदुरबार जिल्ह्यातून येतात. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे आणि या भागाला आदिवासी पट्टा असं देखील म्हटलं जातं. आता यानंतरच्या आदिवासी समुदायातून येणारे आमदार आहेत आमदार मंजुळा गावित. आमदार मंजुळा गावित या धुळे जिल्ह्यातील साक्री या राखीव असणाऱ्या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार आहेत.
त्यांनी 2019 मध्ये इथून निवडणूक लढवली आणि प्रथम ते आमदार झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला, तर पुढे शिवसेनेमध्ये दोन गट पडले. अशा वेळी मंजुळा गावित यांनी शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा दिला आणि एकनाथ शिंदे यांची साथ दिली. त्यानंतर त्यांनी 2024 ची निवडणूक हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लढवली आणि विजय देखील मिळवला. यानंतर आदिवासी समुदायातून येणारे सहावे आमदार आहेत आमदार काशीराम पावरा. आमदार काशीराम पावरा हे धुळे जिल्ह्यातील शिरपूर या राखीव असणाऱ्या विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. सुरुवातीला 2009 मध्ये ते काँग्रेसकडून प्रथम आमदार झाले होते, तर पुढे 2014ला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2019 आणि 2024 भाजपकडून त्यांनी निवडणूक लढवत विजय मिळवला आहे. धुळे जिल्ह्यातील काशीराम पावरा हे भाजपकडे असणारे आदिवासी समाजातील एक महत्त्वाचे नेते आहेत. आता यानंतरचे आदिवासी समुदायातून येणारे सातवे आमदार आहेत आमदार चंद्रकांत सोनवणे. आमदार चंद्रकांत सोनवणे हे जळगाव जिल्ह्यातील चोपडा या राखीव विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार आहेत. आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी सुरुवातीला एक नगरसेवक म्हणून आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती, तर 2014ला त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली, तर पुढे त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली आणि 2024 ची निवडणूक शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडून लढवत विजय मिळवला. आता यानंतरचे आठवे आदिवासी समुदायातून येणारे आमदार आहेत आमदार नितीन पवार. आमदार नितीन पवार हे नाशिक जिल्ह्यातील कळवण या राखीव विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ते निवडून आलेले आहेत. आमदार नितीन पवार यांनी 2019ला राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत त्यांनी विजय देखील मिळवला होता. तर पुढे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाची साथ दिली आणि 2024 ची निवडणूक ही राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लढवत त्यांनी विजय मिळवला. यानंतरचे आदिवासी समुदायातून येणारे नववे आमदार आहेत आमदार हिरामन खोसकर. आमदार हिरामन खोसकर हे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी या राखीव मतदारसंघाचे आमदार आहेत. 2019 मध्ये ते प्रथम निवडून आले होते, तर पुढे 2024 ला राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून त्यांनी निवडणूक लढवत या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. आता यानंतरचे आदिवासी समुदायातून येणारे दहावे आमदार आहेत आमदार नरहरी झिरवळ. आमदार नरहरी झिरवळ हे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यामधील एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यांनी प्रथम 2004 मध्ये आमदारकी मिळवली होती, तर पुढे 2009 मध्ये त्यांचा पराभव झाला, तर पुढे 2014ला त्यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आमदारकी मिळवली, तर 2019ला देखील त्यांनी विजय मिळवला. त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाची साथ दिली आणि 2024 ची निवडणूक ही राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लढवत विजय मिळवला. आमदार नरहरी झिरवळ यांच्याकडे कॅबिनेट मंत्री देखील आहेत आणि राष्ट्रवादीतील आदिवासी समाजाचे एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. तर मित्रांनो, आपण आदिवासी समाजातून येणारे 10 आमदारांची माहिती पाहिली, परंतु अजूनही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी आमदार आहेत, त्यांची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या पुढील भागात पाहणार आहोत. पण तुम्हाला कोणत्या आदिवासी समाजाचे आमदार माहिती असतील तर त्यांचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या मतदारसंघातून आहात आणि तुमच्या मतदारसंघाचा आमदार कोण आहे त्याचंही नाव कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच आपल्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.